आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत सरकारच्या सहकार मंत्रालयातर्फे 30 जून रोजी नवी दिल्ली येथील भारत मंडपम इथं राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार मंत्र्यांची मंथन बैठक केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली आहे. सहकारी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी ही बैठक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या बैठकीत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे सहकार मंत्री तसंच सहकार विभागांचे अतिरिक्त मुख्य सचिव, प्रमुख सचिव आणि सचिव सहभागी होणार आहेत. राज्यातील एकल महिलांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली आज विधानभवनात महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत त्यांनी सांगितले की एकल महिलांची संख्या राज्यात मोठ्या प्रमाणावर असून त्यांच्यावर होणाऱ्या शोषणाला आळा घालण्यासाठी त्यांच्या ओळखीची नोंदणी करून ओळखपत्र देणं गरजेचं आहे. यामुळे त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ सहज मिळवता येईल. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदाच्या तसंच राष्ट्रीय परिषद सदस्य निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार उद्या 29 जून रोजी पक्षाच्या राज्य परिषद सदस्यांची घोषणा करण्यात येणार आहे. तसंच राष्ट्रीय परिषद सदस्य निवडीचा कार्यक्रम जाहीर करण्यात येणार आहे. 30 जून रोजी भाजपा प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. मोबाईलच्या ॲपद्वारे मतदान प्रक्रिया राबवणारं बिहार हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. बिहारमध्ये आज 6 नगर पंचायतींसह इतर 36 स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेण्यात आली. मतदारांना आपल्या मोबाईलवर ई-वोटिंग ॲप डाउनलोड करून घरबसल्या मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. आज विदर्भात कमाल तापमान वर्धा इथं 34 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान बुलढाणा इथं 22.6 डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं. तर नागपूर इथं 25.5 डिग्री सेल्सिअस किमान तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.